केंद्रातील नरेंद्र मोदी सरकारनं आपल्या पहिल्या कार्यकाळात अनेक योजना सुरू केल्या होत्या. यातील एक मोठी योजना म्हणजे पंतप्रधान जनधन योजना. सुरुवातीला दोन हजार चौदामध्ये जनधनची घोषणा झाली आणि प्रत्येकाला पाच हजार ओळीमध्ये अशी घोषणा सरकारनं केली होती. मात्र त्याची अंमलबजावणी होण्यासाठी दहा वर्षे एवढा प्रदीर्घ काळ लोटला. दहा हजार रुपये ओव्हरड्राफ्ट सुविधा मिळण्यासाठी काय केलं पाहिजे याबाबतची माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. देशातील प्रत्येक गरीब व्यक्तीला बँकिंग प्रणालीशी जोडणं हा या योजनेमागचा उद्देश होता. आता या खात्यावर केंद्रातील मोदी सरकार पीएम किसान योजनेसारख्या सरकारी योजनांचे पैसे तर पाठवतेच, शिवाय ग्राहकांना अनेक विशेष सुविधा देखील मिळतात. अशीच एक सुविधा आहे ओव्हरड्राफ्टची. या सुविधेअंतर्गत ग्राहकांना बँक खात्यामध्ये पैसे नसतानाही अर्थात शून्य बॅलन्स असतानाही पैसे काढण्याची सुविधा मिळणार आहे, असे सरकारच्या वतीनं नुकतंच जाहीर करण्यात आलं. किती आहे मर्यादा? ओव्हरड्राफ्टची मर्यादा दहा हजार रुपयांची आहे, तर विनाअट दोन हजार रुपयांपर्यंत ओव्हरड्राफ्टची सुविधा मिळते. यासाठीची कमाल वयोमर्यादा साठ वरून पासष्ट वर्ष करण्यात आली. महत्त्वाचं म्हणजे यापूर्वी ओव्हरड्राफ्टची मर्यादा पाच हजार रुपये एवढी होती. ही मर्यादा आता दहा हजार रुपयांवर पोहोचली आहे. एकावन्न कोटीहून अधिक खातेदार. केंद्रीय अर्थ राज्यमंत्री डॉक्टर भागवत किसनराव कराड यांनी दिलेल्या माहितीनुसार एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस पर्यंत एकूण एकावन्न पॉईंट चार कोटी प्रधानमंत्री जनधन योजना खाती उघडण्यात आलेली आहेत. यामध्ये दोन लाख आठ हजार कोटी रुपये एवढे पैसे आहेत. बावीस नोव्हेंबरपर्यंत एकूण चार पॉईंट तीस कोटी P M J D Y खात्यांमध्ये शून्य बॅलन्स होते. सरकारी आकडेवारीनुसार जनधन खात्यापैकी जवळपास पंचावन्न पॉईंट पाच टक्के खाती ही महिलांची आहेत आणि सदुसष्ट टक्के खाती ही ग्रामीण अर्धशहरी भागामध्ये उघडण्यात आली. याशिवाय या खात्यांसाठी जवळपास चौतीस कोटी रुपये कार्ड कुठल्याही शुल्काशिवाय जारी करण्यात आले. या अंतर्गत दोन लाख रुपयांचे अपघात विमा संरक्षण देखील प्रदान केलं जातं. याबाबत आपली खाती जर निष्क्रिय किंवा बंद असतील तर सर्वप्रथम अशी खाती शोधून ती सुरू करावीत. जर आपल्याकडे आपल्या खात्याचा क्रमांक नसेल तर आपण आपल्या जवळच्या अधिकृत ग्राहक सेवा केंद्राशी याबाबत संपर्क करावा आणि ती खाती ॲक्टिवेट करून घ्यावी. खात्याला K Y C, E K Y C करावी. याबाबत अधिक तपशीलवार माहिती ही ग्राहक सेवा केंद्र आपल्याला देखील.